नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण स्टार विणायला शिकणार आहोत. त्या स्टार विणण्यासाठी लागणारं साहित्य पहा. हा लोकरीचा बंडल आहे, ही कात्री आहे आणि ही सुई आहे. एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. मी आपल्याला स्टार विणायला शिकवते आता. मैत्रिणींनो, हे सगळे स्टार आपण बाजूला ठेवले आणि आता नवीन स्टार तयार करूया. पहिल्यांदा गाठ घ्यायची साधी, मी तुम्हाला सांगितलेच आहे. मराठीतला 4 आकार तयार करायचा, हा केला आणि आता असं ओढून घ्यायचं. हा झाला एक टाका आणि सुई घेऊन हा टाका असा घ्यायचा. आता काय करायचं, हा टाका पक्का होण्यासाठी दुसरा टाका यातून घ्यायचा असा. आता हा टाका पक्का झाला. आता आपल्याला असेच 2 टाके घ्यायचे, हा एक, आता हे झाले 2 आणि हा जॉईंट करून घ्यायचा असा. जॉईंट झाला का मग असेच आपल्याला 15 टाके घ्यायचे ह्या रिंगमध्ये. आता हे 2 झाले, असे 15, हे 3, हे 4, असे मी 15 तयार करून दाखवते. मैत्रिणींनो, हे 15 टाके आपले झाले. आता हा टाका शेवटचा आहे, तो ह्या पहिल्या टाक्याला आपण जोडून घेऊया असा. तुम्हाला माहितीच आहे जोडायचं कसं. आणि आता 6ची चेन तयार करू. हा 1, 2, 3, 4, 5 आणि 6. ही 6ची चेन तयार केली आपण. आता ह्यातून कसं विणायचं ते सांगते मी. हा पहिला टाका घ्यायचा असा, पहिल्या टाक्यामधून असा ओढून घ्यायचा आणि ह्या पहिल्या टाक्यातून असा ओढून घ्यायचा. दुसरा टाका असा घ्यायचा असा आणि हा असा ओढून घ्यायचा. आता तिसरा टाका कसा करायचा बघा. तिसऱ्या टाक्यात डबल क्रोशा करायचा असा. तर चौथ्या टाक्यामध्ये परत डबल क्रोशा करायचा. पाचवा असेल हा टाका, थांबा सारखं ते निसटते. आणि हा राहिलेला शेवटचा टाका, त्याच्यामध्ये पण आपल्याला डबल क्रोशाच करायचा आहे असा. असा हा टाक्यांचा आपल्याला चढता क्रम दिसतो. इथे एक टाका असा सिंगल दिसतो हा, नंतर हा असा दिसतो, नंतर हा असा, नंतर हा असा, असा झाला हा स्टारचा एक कोन तयार. आणि आता काय करायचं, 3 टाके सोडायचे, एक हा एक, 1 2 आणि 3. तिसऱ्यातून घ्यायचं आणि इथं आपल्याला पहिल्यासारखं जॉईन करून घ्यायचं.
असं. आणि पुन्हा 6ची चेन घ्यायची, 2 3 4 5 आणि 6. आणि पुन्हाही पहिल्यासारखंच विणकाम करायचं आहे, जसं मगाशी केलं तसंच. आणि पुन्हा हे डबल क्रोशे घ्यायची राहिलेले टाक्यांचे, राहिलेले टाक्याचे डबल क्रोशे घ्यायचे. आणि शेवटी काय करायचे, 3 टाकेमध्ये सोडून म्हणजेच तिसऱ्याच टाक्यात आपण जॉईन करायचं. हे पहा, 1 2 आणि ह्या 3, 1 2 आणि 3, तिसऱ्याला जॉईन करायचं. आणि हे असे आपले स्टारचे कोन तयार होतात आणि असे स्टार तयार होतो, असे हे 5 पंचकोनी स्टार तयार होतो हा, म्हणजे 5 पाकळ्यांचा स्टार. अशीच विण करून घ्यायची आणि दाखवते तुम्हाला शेवटी. मैत्रिणींनो, हा झाला आपला स्टार तयार. आता हे शेवटचा कोन आहे ना, पुन्हा 3च हे करायचे, 1 2 आणि 3, तिसऱ्यामध्ये आपल्याला जॉईन करायचं आणि असं ओढून घ्यायचं. हा झाला स्टार तयार. आणि शेवट कसा करायचा पहा, यातून हा टाका असा काढून घ्यायचा आणि इथंच विणकाम आपलं संपलं स्टारचं आणि कट करून घ्यायचं. झालं का? आणि ही राहिलेली लोकर आहे ना, ती गाठ मारून घ्या, 2 गाठी व्यवस्थित अशा, 2 मारा किंवा 3 मारा, म्हणजे पक्क होऊन जाईल. आणि असं हे कट करून घ्या. झाला आपला स्टार तयार. मैत्रिणींनो, हा अशा प्रकारे स्टार आपला तयार झालेला आहे. पहा, खाली ठेवल्यानंतर तो असा दिसतो. तुम्ही हे असे अनेक स्टार तयार करा आणि ह्या स्टारपासून आपल्याला तोरणसुद्धा करता येतं, काहीही कलाकृती निर्माण करता येते. हे स्टार मी तुम्हाला शिकवले, ते तुम्ही प्रॅक्टिस करा. मैत्रिणींनो, हा स्टार मी आत्ता तयार केलेला आहे, ह्याचा जोडीदार मी हा केलेला आहे. हा मधलं पण आपल्याला कमी करता येतं, कारण जी ओढलेली पहिली आपण सुरू केलेला आहे स्टार, ती लोकर अशी ओढून घेतल्यानंतर मग एकदम हा गोल कमी होतो आणि असा स्टार तयार होतो. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही तयार करू शकता. हे स्टार सगळे मी तयार केले, तुम्हीही तयार करा. स्टारपासून तोरणसुद्धा तयार करता येतं किंवा तुम्ही मनात जी कल्पना करेल ती वस्तू तुम्ही तयार करू शकता. हे स्टार तुम्ही विना त्याची प्रॅक्टिस करा. माझा व्हिडिओ पहा, तुम्हाला आवडेल. न आवडल्यास तसंही सांगा का आवडला नाही ते, मी कमेंटमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर देईल. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपलेला आहे.
बाकी नंतर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार.